समाजहिताच्या कार्यात अग्रगण्य, जनतेचे हृदय जिंकणारे लोकप्रिय नेतृत्व, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू, स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांच्या विचारांचे वारसदार माननीय श्री प्रशांत परिचारक साहेब, माजी आमदार, सोलापूर जिल्हा. आपल्या कार्यकुशलतेनं आणि दूरदृष्टीनं विकासाला नवा आयाम देणारे आपले योगदान सदैव स्मरणात राहील. वाढदिवसाच्या या खास दिवशी आपल्याला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि यशस्वी वाटचाल लाभो हीच विठ्ठल चरणी प्रार्थना. आपली कार्यशैली, जनतेशी असलेली जिव्हाळ्याची नाळ आणि प्रामाणिक नेतृत्व सदैव प्रेरणादायी ठरेल. शुभेच्छुक युवक नेते वैभव भोसले मित्रपरिवार व बालाजी बंदपट्टे मित्रपरिवार, B 111 group Pandharpur, colonel Bhosale चौक, तरुण मंडळ पंढरपूर.